आता मागचा आठवडाभर आपण बेटांबद्दल बोलत होतो. बेटं कुठली होती तर मालदीव आणि लक्षद्वीप. बोलायचं कारण काय होतं तर नेमकं जायचं कुठं. आताही आपण बेटाबद्दलच बोलणार आहे, पण इकडं जायच्या आधी जरा दमदारा नाही, मागायचा विषय वेगळा. तिथं कांड काय घडलं होतं हे ऐकून बत्त्या डीम होतील. आपल्या वेस्ट इंडिजच्या बेटांच्या अगदी जवळ अमेरिकेचं एक बेट आहे, नाव U S Virgin Island Territory. याच व्हर्जिन आयलंड टेरिटरीवर एक बेट आहे, Jeffrey Epstein island. अमेरिकेतला जेफ्री एपस्टीन नावाचा लय पैसेवाला माणूस या बेटाचा मालक होता. बेटावर सगळ्या लक्झरी सुविधा होत्या, क्रिस गेल फिका पडल अशा पार्ट्या व्हायच्या. सध्या या बेटावर नवं रिसॉर्ट उभं राहते, पण मालक जेफ्री एपस्टीन नाहीये, कारण जेफ्रीनं दोन हजार एकोणीस मध्ये स्वतःला संपवलं, तेही तुरुंगात. दोन हजार एकोणीस मध्ये जेफ्रीला अल्पवयीन मुलींवर लैंगिक अत्याचार आणि त्यांची तस्करी करण्याच्या आरोपाखाली अटक झाली होती. अटकेला महिनाच झाला होता आणि त्यानं तुरुंगातच स्वतःला संपवलं. त्याच्या मृत्यूनंतर हे अत्याचाराचं प्रकरण बंद होईल असं वाटत होतं, पण नुसत्या अमेरिकेत नाही तर जगभरात जेफ्री एपस्टीन पुन्हा एकदा चर्चेत आला. कशामुळं? तर खटला सुरू असताना त्यानं दिलेली साक्ष आणि त्याच्या खटल्याशी संबंधित कागदपत्र उघड झाल्यामुळं, ज्या जगभरातली अनेक मोठी नावं आहेत, अगदी स्टीफन हॉकिंग सारख्या माणसांची. पण हे संपूर्ण प्रकरण आहे काय? जेफ्री एपस्टीन नक्की कोण होता? त्याच्यावर आरोप काय होते? ते कोणी केले होते? आणि या प्रकरणात कोणाची नावं समोर आली आहेत? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सगळ्यात आधी हे बघू की जेफ्री एपस्टीन होता कोण. एपस्टीन एक यशस्वी हेज फंड मॅनेजर होता. थोडक्यात पैसे फिरवायचा. त्याच्याकडं स्वतःची बेटं होती, गाड्या, आलिशान बंगले, दुर्मिळ गोष्टी यांचा तर खच होता. सगळ्या अमेरिकेत दोन गोष्टी पसरल्या होत्या, एपस्टीनची संपत्ती आणि एपस्टीनची ओळख. मजबूत श्रीमंत असल्यानं त्याची प्रतिष्ठित लोकांसोबत उठबस होती. ब्रिटिश prince andrew, अमेरिकेचे माजी अध्यक्ष bill Clinton, डोनाल्ड ट्रम्प, माजी परराष्ट्रमंत्री हिलरी क्लिंटन, व्हर्जिन ग्रुपचे मालक रिचर्ड ब्रॅन्सन, सुप्रसिद्ध शास्त्रज्ञ स्टीफन हॉकिंग हे सगळे त्याच्या खास ओळखीचे. जेफ्री फेमस असण्याचं आणखी एक कारण म्हणजे तो प्रचंड दानशूर होता. अमेरिकेतल्या युनिव्हर्सिटीजला, वेगवेगळ्या प्रोजेक्ट्सला आणि अगदी राजकीय पक्षांना तो वेळोवेळी देणगी द्यायचा. याचाच अर्थ गडी नुसता श्रीमंत नव्हता, हुशारही होता. पण मग तरीही त्याला अटक का झाली आणि जेलमध्ये त्यानं स्वतःला संपवलं? इतका गंभीर मॅटर काय झालेला? तर एपस्टीनवर आरोप होता की तो एक रॅकेट चालवायचा. तो किशोरवयीन मुलींना त्याच्या घरी बोलवायचा, त्यांच्यावर लैंगिक अत्याचार करायचा, कधी पैशाच्या बदल्यात संबंध ठेवायचा, मुलींकडून आक्षेपार्ह स्थितीत मालिश करून घ्यायचा, असे आरोप त्याच्यावर आहेत. प्रकरण जास्त गंभीर व्हायचं कारण म्हणजे एपस्टीनच्या अत्याचाराला बळी पडणाऱ्यांमध्ये चौदा वर्षांच्या मुलीचाही समावेश होता असं सांगितलं जातं.
दोन हजार एकोणीस साली एप्स्टीनच्या मॅनहॅटनमधल्या घरातून तपास अधिकाऱ्यांना शेकडो मुलींचे आक्षेपार्ह फोटोज मिळाले होते. यातूनच एप्स्टीनला अटक झाली, पण ही काही पहिली अटक नव्हती. एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार चार या काळातही एप्स्टीननं अनेक मुलींवर लैंगिक अत्याचार केल्याचं सांगितलं जातं. यापैकी चौघींनी एप्स्टीन विरोधात अत्याचाराच्या कलमांतर्गत गुन्हा दाखल करावा अशी तक्रार केली होती. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार एकोणीसशे चौऱ्याण्णव ते दोन हजार चार दरम्यान फ्लोरिडा, न्यूयॉर्क आणि न्यू मेक्सिकोमधल्या एप्स्टीनच्या आलिशान बंगल्यावर त्यांचं शोषण करण्यात आलं होतं. त्यासाठी त्यांना फूस लावली होती गिस्लेन मॅक्सवेलनं. ही मॅक्सवेल कोण होती? तर जेफ्री एप्स्टीनची गर्लफ्रेंड आणि लॉंग टाइम पार्टनर. मॅक्सवेल सुद्धा श्रीमंत घरातून, त्यामुळे अनेक मुली तिच्या गोड बोलण्याला, वागण्याला बळी पडायच्या आणि अलगद एप्स्टीनच्या शिकार व्हायच्या. दोन हजार पाचला फ्लोरिडा पोलिसांनी पहिल्यांदा एप्स्टीन विरुद्ध लैंगिक अत्याचाराच्या प्रकरणात पुरावे सादर केले होते. एप्स्टीन आपली आर्थिक ताकद आणि राजकीय कनेक्शन वापरून न्यायालयाच्या कामकाजात हस्तक्षेप करू शकतो असं सांगून फ्लोरिडा पोलिसांनी हे प्रकरण एफ बी आयकडे सोपवलं. एप्स्टीनवर एवढे गंभीर आरोप होते की त्याला अमेरिकन कायद्यानुसार कमीत कमी पंचेचाळीस वर्ष जेलमध्ये काढावे लागले असते, पण त्यानं सरकारी वकिलासोबत सेटलमेंट केली. त्याच्यावर लावण्यात आलेले गुन्हे कमी करण्यात आले. एप्स्टीनची शिक्षा कमी झाली. किती कमी? तर त्याला फक्त अठरा महिने जेलमध्ये काढण्याची शिक्षा मिळाली. त्यातही वर्क रिलीज प्रोग्राममुळे त्याला दिवसातले बारा तास जेल बाहेर राहण्याची परवानगी मिळाली. वर शेवटी पाच महिन्यांनी त्याची शिक्षा कमी करण्यात आली. सरकारी वकिलानं पीडितांना अंधारात ठेवून एप्स्टीन सोबत हे डील केलं होतं. पीडितांपैकी कोणालाही एप्स्टीन विरुद्ध साक्ष देण्यासाठी न्यायालयात हजर राहण्याची संधी मिळाली नाही. एप्स्टीन सुटला, पण त्या पीडित महिलांना न्याय मात्र मिळाला नाही. मग हे जुनं प्रकरण पुन्हा चर्चेत कसं आलं? तर या प्रकरणातले सरकारी वकील अलेक्झांडर अकोस्टा यांना डोनाल्ड ट्रम्पनी दोन हजार सतरामध्ये कामगार मंत्री म्हणून नियुक्त केलं. तेव्हाच हे प्रकरण पुन्हा चर्चेत आलं होतं. याच काळात अमेरिकेत मीटू नावाची मुवमेंट सुरू होती. यात ज्या महिलांवर प्रसिद्ध व्यक्तींकडून अत्याचार झाले होते त्या महिला मीडियासमोर याबाबत बोलत होत्या. त्यातच जेफ्री एप्स्टीनचं नाव देखील चर्चेत आलं. यानंतर एप्स्टीनवर दोन हजार एकोणीस साली लैंगिक शोषणाचा गुन्हा दाखल होऊन त्याला अटक करण्यात आली. महिनाभर जेलमध्ये राहिल्यानंतर त्यांना मॅनहॅटनच्या तुरुंगातल्या त्याच्या कोठडीत जीवन संपवलं. त्यानंतर त्याची गर्लफ्रेंड मॅक्सवेलवर खटला चालवण्यात आला. दोन हजार एकवीस मध्ये तिला दोषी ठरवून वीस वर्ष तुरुंगवासाची शिक्षा सुनावण्यात आली. सध्या या खटल्याची आणि करारानुसार सीलबंद असलेली कागदपत्र बाहेर आली आणि बरीच मोठी नावं चर्चेत.
या प्रकरणात सगळ्यात जास्त चर्चेत आलेलं नाव म्हणजे व्हर्जिनिया ग्रिफी. व्हर्जिनिया ही एप्स्टीनच्या लैंगिक अत्याचाराला बळी पडलेली एक पीडिता. तिचा आरोप असा होता की ती सतरा वर्षांची असताना एप्स्टीननं तिला मसाज थेरपिस्ट म्हणून नोकरी दिली आणि तिचं शोषण केलं. एप्स्टीन स्वतः तिचं शोषण करायचा, पण तो तिला इतर पुरुषांकडेही पाठवत होता. यातलं सगळ्यात मोठं नाव होतं prince Andrew. Epstein आणि त्याची गर्लफ्रेंड मॅक्सवेल यांनी दोन हजार एक साली व्हर्जिनिया ग्रिफीची prince Andrew सोबत भेट घालून दिली होती. तेव्हा प्रिन्स अँड्र्यूनं पहिल्यांदा आपल्यावर अत्याचार केल्याचं ग्रिफीनं बीबीसीला दोन हजार एकोणीसला दिलेल्या इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतं. तेव्हा ती अल्पवयीन होती. या भेटीचा दोघांचा एक फोटोही प्रचंड व्हायरल होतो. पहिल्यांदा लंडन, नंतर मॅनहॅटनमधलं एप्स्टीनचं घर आणि व्हर्जिन आयलंडमधलं लिटल सेंट जेम्स इथं आपल्यावर अत्याचार करण्यात आल्याचं तिनं याच इंटरव्ह्यूमध्ये सांगितलं होतं. या आरोपानंतर प्रिन्स अँड्र्यूचं प्रिन्स पद काढून घेण्यात आलं होतं. तर प्रिन्स अँड्र्यूनं मात्र आपण व्हर्जिनिया ग्रिफीला भेटल्याचं नाकारलं होतं. पण याच इंटरव्ह्यूमध्ये व्हर्जिनिया ग्रिफीनं एप्स्टीनवर एक गंभीर आरोप केला होता की एप्स्टीननं तिला प्रसिद्ध शास्त्रज्ञ स्टीफन हॉकिंग यांच्यासोबत संबंध ठेवण्यासाठी सांगितलं होतं. स्टीफन हॉकिंग यांचं या प्रकरणात नाव आल्यानंतर सगळ्यांनाच आश्चर्याचा धक्का बसला होता. सध्या बाहेर आलेल्या कागदपत्रातही हॉकिंग यांचं नाव आहे. त्यांचे एप्स्टीनच्या बेटावरचे फोटोज व्हायरल होत आहेत. काही रिपोर्ट्सच्या मते हॉकिंग हे तिथं वैज्ञानिक कारणांसाठी वैज्ञानिकांसोबत गेले होते, त्यांचा या सगळ्याशी काहीही संबंध नाही. तर काही रिपोर्ट्स असं सांगतात की हॉकिंग यांचं नाव काढून टाकण्यात यावं, त्यांचा यात सहभाग आहे हे खोटं ठरावं म्हणून एप्स्टीन लोकांना पैसे द्यायलाही तयार होता. साहजिकच हॉकिंग यांच्या सहभागाबद्दलचं गूढ वाढत राहतं. पण याशिवाय या प्रकरणात कोणकोणत्या व्यक्तींचं नाव आलंय, तर या खटल्याशी संबंधित डॉक्युमेंट्स कोर्टानं पब्लिक केल्यानंतर अनेक बड्या व्यक्तींची नावं समोर आली. यात अमेरिकेचे माजी अध्यक्ष bill Clinton आणि डोनाल्ड ट्रम्प यांचंही नाव आहे. विविध पीडितांनी केलेल्या आरोपांनुसार bill Clinton या तरुणींकडून मसाज करून घ्यायचे. क्लिंटन यांनी सगळे आरोप नाकारले असले तरी त्यांच्या विमान प्रवासाच्या नोंदी तपासून पाहिल्यानंतर लक्षात येतं की bill Clinton यांनी पॅरिस, बँकॉक आणि ब्रुनेईला जाण्यासाठी एप्स्टीनच्या विमानांचा वापर केला होता. Bill Clinton यांना अल्पवयीन मुलींचं आकर्षण होतं असा आरोपही या प्रकरणाशी संबंधित एका पीडितेनं केला. याच पीडितेनं आपण मायकेल जॅक्सन आणि जादूगार डेव्हिड कॉपरफिल्ड यांनाही एप्स्टीनच्या घरी भेटलो होतो असा दावा केलाय. पण आपण जॅक्सनला मसाज द्यायला नकार दिला होता असंही ती म्हणाली. डोनाल्ड ट्रम्प यांनीही एप्स्टीनच्या विमानाचा अनेकदा वापर केला होता, त्यामुळं ते सुद्धा रडारवर आलेत. पण एप्स्टीनच्या खटल्यात बाहेर आलेली सगळीच नावं आरोपींची नाहीयेत. काही नावं पीडित महिला आणि साक्षीदारांची आहेत. उदाहरणार्थ अमेरिकेच्या माजी परराष्ट्रमंत्री हिलरी क्लिंटन यांचं नाव आरोपी म्हणून नाही तर साक्षीदार म्हणून नोंदवण्यात आले. एप्स्टीनचे कर्मचारी आणि खटल्याशी संबंधित लोकांचीही नावं यात आहेत. आता या सगळ्या राड्याचा परिणाम अमेरिकेच्या पुढच्या इलेक्शनवर होणार का अशी चर्चा आहे. पण या राड्यात Jeffrey Epstein island मात्र विकलं गेलंय. तिथं आता फाईव्ह स्टार रिसॉर्ट आणि आर्ट कलेक्शन उभं राहतंय, सुंदर बेटावरच्या विचित्र आठवणी विसरण्यासाठी.